नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अद्वैत ऑफिसमध्ये आलेला असतो आणि तो आल्याबरोबर मॅनेजरला विचारतो, काय झालं, डिझायनर मॅडम आले का? तेव्हा मॅनेजर सांगतो की नाही आल्या त्या अजून. अद्वैत म्हणतो की का नाही आल्या, तुम्ही कॉल नाही केला का त्यांना? तेव्हा मॅनेजर सांगतो की सर, आम्ही कॉल नाही केला कारण आम्हाला असं वाटलं की त्या तुमच्यासोबत येतील. अद्वैत म्हणतो की त्या जर माझ्यासोबत येणार असत्या तर मी तुम्हाला फोन करायला सांगितलं असतं का? आता एक काम करा, पटकन त्यांना फोन करा आणि लवकरात लवकर बोलवून घ्या. अद्वैतने मॅनेजरला सांगितल्यामुळे मॅनेजर हो म्हणून कॅबिनमधून बाहेर जातो आणि मॅनेजरने कलाला कॉल केलेला असतो. कला जेव्हा बघते की चांदेकरच्या ऑफिसमधून फोन आलेला आहे, त्यामुळे कला प्रॉपरली इग्नोर करते आणि तो फोन रिसीव्ह करत नाही. इकडे आपण पाहत आहोत की कलाने फोन अद्वैतचा रिसीव्ह केलेला नसतो आणि अद्वैत येऊन केबिनमध्ये बसलेला असतो आणि अद्वैत स्वतःशीच घडलेल्या सर्व गोष्टी आठवत असतो, कारण त्याला काही करून कलाला छळायचं असतं, कारण ती जिकडे तिकडे त्याला फक्त कलाच दिसत असते आणि कलाशिवाय दुसरा कोणताच विचार त्याच्या मनामध्ये नसतो. आणि घरामध्ये तर ती असं येत नाही आहे, ऑफिसमध्ये तर मी हिला आणणारच असं त्याने ठरवलेलं असतं आणि यामुळे अद्वैत खूप डिस्टर्ब असतो आणि कला यायला तयार नसते. अद्वैत मॅनेजरला विचारतो की तुम्ही कुठल्या कॉलवरून, कोणत्या नंबरवरून तिला कॉल केला होता? ऑफिसच्या नंबरवरून ना? मॅनेजर म्हणतो हो सर, ऑफिसच्या नंबरवरूनच आम्ही कॉल केला होता, परंतु त्या कॉलच रिसीव्ह करत नाही आहेत. त्यावेळी अद्वैतची चिडचिड होते आणि अद्वैत म्हणतो की ठीक आहे, खरेला ना खरं तर प्रोफेशनल इटिकेट्सच नाही आहेत, म्हणजे अगदी प्रोफेशनल ठिकाणी कसं वागायचं हे सुद्धा कळत नाही आहे. खुशाल ती फोन रिसीव्ह करत नाही आहे, काही समजतच नाही आहे हिला, असं तो स्वतःशी बडबड करत असतो. यानंतर अद्वैत स्वतःच्या फोनवरून कलाला फोन लावतो. इकडे कला चांदेकरचा नंबर बघते तेव्हा तिला समजते की म्हणजे अच्छा, ऑफिसच्या नंबरवरून कॉल केला आणि आता स्वतःच्या फोनवरून कॉल करतोय, जाऊ देत, मी नाही उचलणार हा कॉल, मला ऑफिसमध्ये बोलवत असेल आणि मला सर्व गोष्टी कळत आहेत, परंतु मी पण नाही जाणार, असं म्हणून कलाने अद्वैतचा फोन उचललेला नसतो. त्यावेळी तिथे संगीता आलेली असते आणि संगीता कलाला म्हणते की अगं कले, तू हे सगळं काय काम करत बसलेस, तुला ऑफिसला जायचं नाही आहे का? तेव्हा कला म्हणते की आई, मी नाही जाणार ऑफिसला. मग संगीता म्हणते की अगं ऑफिसला नाही जाणार म्हणजे काय, काय म्हणतेस तू, जा ना, तुझ्या ऑफिसला तिथं काम आहे ना, तू ते जाऊन काम करत बस, आज नाही गेली तर ठीक आहे, परंतु उद्यापासून ऑफिसला नक्की जा, एवढं सांगून संगीता निघून गेलेली असते. इकडे कलाने अद्वैतचा फोन रिसीव्ह केलेला नसतो, त्यामुळे त्याची फार चिडचिड होत असते. अद्वैत मॅनेजरला विचारते, मला सांगा तुम्ही किती वेळा फोन ट्राय केला? मॅनेजर म्हणतो फक्त एकदाच. अद्वैत म्हणतो एकदा फोन ट्राय केला, 5-6 वेळा करा, ही तुमची जबाबदारी नाही आहे का, असं म्हणून तो मॅनेजरला ओरडत असतो. त्यानंतर मॅनेजर म्हणतो की कला मॅडम इथून मागे एकदा जरी फोन केला तरी त्या रिसीव्ह करायच्या आणि 5-6 फोन करण्याची वेळ त्यांना कधी आलेलीच नाही आहे आणि नंतर पाहून त्या परत मागे कॉल बॅक करायच्या, असं हे पहिल्यांदा होत आहे. त्यामुळे त्यांनी फोन उचललेला नाही, कारण मी परत त्यांना फोन केला नाही. अद्वैत म्हणतो की तुम्हाला काय वाटलं, ती अक्कल मला नसेल का? नेहमी नेहमी या गोष्टी घडत नाही आहेत. एक काम करा. अद्वैत मॅनेजरला पुन्हा म्हणतो की तुम्ही कॉल करा. मॅनेजर म्हणतो ठीक आहे. अद्वैतला थांबवतो आणि तो म्हणतो की सर, पण कला मॅडम नेहमी फोन रिसीव्ह करतात. अद्वैत कलाला पुन्हा ट्राय करायला सांगतो आणि कला देखील पुन्हा त्याचा फोन रिसीव्ह करत नाही आणि हे असं खूप वेळा झालेलं असतं. अद्वैत मॅनेजरला सांगतो की मी तुम्हाला जे काम सांगते ना ते करा. एका पेपरवरती चिठ्ठी लिहून देतो आणि म्हणतो आत्ताच्या आत्ता ऑफिसला ये, कारण डिझायनिंगचं काम खूप बाकी आहे, असं त्याने चिठ्ठी लिहिलेली असते आणि मॅनेजरच्या हातामध्ये ती चिठ्ठी देतो आणि मॅनेजरला सांगतो की एक काम करा, लवकरात लवकर ही चिठ्ठी खरेंच्या घरी पाठवा, खरेंच्या घरी पोचली पाहिजे आणि डिझायनिंगसाठी आल्या पाहिजेत. मॅनेजर म्हणतो ठीक आहे सर, पण एक गोष्ट सांगू का, ज्या डिझाईनसाठी तुम्ही मागत आहात ते आपल्याला आत्ता लागणार नाही आहे.